आज या ठिकाणी पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही जो भारतीय जनता पार्टीनं जाहीरनामा काढलेला आहे त्याचं प्रकाशन आज या ठिकाणी आमच्या पार्टी कार्यालयात झालं. खरं तर भारतीय जनता पार्टीनं ही निवडणूक पलूसची उभा केली आणि भारतीय जनता पार्टीनं 4-5 वर्ष विरोधकाची भूमिका प्रामाणिकपणे बजावली, म्हणून आज ही निवडणूक ताकदीनं या ठिकाणी उभा राहिली. गावामध्ये नगर परिषदेच्या कारभाराबद्दल बोलायचं झालं तर मी ज्यादा बोलण्यापेक्षा हिची माणसं सगळी बोलतायत. म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन असेल, नदी बाजूला गेल्या पण महिना महिना पाणी या ठिकाणी येत नाही, नळ पाणी पुरवठ्याचं झाले काम ते निकृष्ट दर्जाचं झाले आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. आरक्षणाचा विषय, आता चांगल्या जमिनीवर आरक्षण टाकले, लोक फार हैराण झालेले आहेत. आणि आरक्षण टाकताना कोण होतं, फक्त भारतीय जनता पार्टीने आवाज उठवला या आरक्षणाच्या संदर्भात. आणि आरक्षण टाकायला आताची राष्ट्रवादीची मंडळी सगळी आणि काँग्रेसची मंडळी ही नगरपालिकेत दोन्ही एकत्रित होते, दोघांनी सह्या करून ह्या आराखड्याला, विकास आराखड्याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळं हा सगळा पोलीसवर अन्याय त्या दोघांनी बसून केलेला आहे. त्यामुळं आता भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे की प्रामाणिकपणे लोकांच्या बरोबर राहिला, 4 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने काम उठवलं. आरक्षणाचा ह्याचा विकास आराखड्याचा मुद्दा आहे, जिथं जिथं आरक्षण टाकलेले आहेत गोरगरिबांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे. 20 फुटाचा 30 फुटाचा रस्ता 75 फूट केलाय. आता मी शिवाजीनगरला गेलो होतो, शिवाजीनगरला 71 का 75 फुटाचा रस्ता त्या ठिकाणी या विकास आराखड्यामध्ये दाखवलाय. जवळजवळ 30 विहिरी मुजतायत, 25 घरं पाडावी लागतायत. असला विकास आराखडा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी एकत्रित बसून, नगराध्यक्षांनी एकत्रित बसून सह्या करून त्याला विकास आराखड्याला मान्यता दिली. याचा अर्थ काय, पलूस वाटोळ सगळं या विकास आराखड्यात झालेलं आहे. आणि हे थांबवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. पाण्याचे मुद्दे असतील, रस्त्याचे मुद्दे असतील, प्यायच्या पाण्याची स्कीम जी केली ते अत्यंत निकृष्ट दर्जाची स्कीम केल्या, ह्याच्या बी चौकशा झाल्या पाहिजेत. अहो, एक माणूस नोंदीला गेला, मी आता प्रचाराला फिरतोय, साहेब 50,000 मागितले नोंदीला, ह्या परवानगीला 40,000 मागितले, ह्याला 1 लाख मागितले, NOCला 2 लाख मागितले. आणि हे काय चाललंय काय पलूसमध्ये? हा सगळा बाजार आहे आणि हा बाजार ह्या दोघांनी एकत्रित केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीकडे आमच्याकडं निष्कलंक माणसं आहे. आता आमच्या सोनालीताई नलवडे ह्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, सर्जेराव अण्णा त्यांचे सासरे आहेत. कुठलाही डाग त्या माणसाच्या ह्याच्यावर नाही, कुठली काही जागा घेतली नाही, कुठं काय केलेलं नाही, काही सुद्धा नाही. एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि समाजासाठी खिशातले पैसे घालून झटणारा माणूस म्हणून ते त्यांच्याकडे सगळं बघितलं जातं.
आज हे सगळे आमचे उमेदवार आहेत, चारित्र्यसंपन्न उमेदवार आहेत, कोणावर कुठलाही डाग नाही आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने निवडणूक उभा केलेली आहे. आमच्या पाठीमागं प्रचंड पाठिंबा लोकांनी व्यक्त केलेला आहे. काँग्रेसमधली सुद्धा आणि राष्ट्रवादीतली सुद्धा बरीच मंडळी येऊन भेटून आम्हाला या ठिकाणी जात आहेत आणि सगळ्यांनी आम्हाला 100% कमळाला या वेळेला संधी द्यायची हे पलूसकर नागरिकांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. आम्ही ताकदीने लढतोय आणि कमळ इथं आल्याशिवाय पलूसचा विकास होणार नाही. कमळ आलं नाही तर पलूसचा विकास भकास झालेला दिसेल, कारण ही सगळी मंडळी मिलजुल के काम करणारी आहेत आणि आमची मंडळी वेगळी आहेत. त्यामुळं पलूसकरांना माझी नम्र विनंती हात जोडून, पलूसला ह्या अडचणीतनं बाहेर काढायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि सर्व नगरसेवक चांगल्या मताने निवडून द्यावं अशी मी पलूसकरांना या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं विनंती करतो. पहिला मुद्दा आहे तो विकास आराखड्याचा आहे. अन्यायकारक विकास आराखडा या ठिकाणी टाकलेला आहे, तो आम्हाला दुरुस्त करून घ्यावा लागेल. त्याच्या संबंधी आम्ही मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधलाय आणि त्याच्यावरती नगरपालिकेची भूमिका महत्वाची आहे. नगरपालिकेत जर नाही बदल झाला तर नगरपालिकेचा सहकारी विकास आराखडा बदलण्यासाठी होणार नाही, त्यामुळे आहे हाच विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्यामुळे विकास आराखडा मंजूर करायचा असेल, बदलून जे अन्यायकारक आरक्षण टाकलेली ती काढायची असतील तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे पिण्याच्या पाण्याचा. तुम्ही जर पिण्याचं पाणी महिन्यातनं एकदा सोडणार असाल तर काय करायचं लोकांनी? आज आमच्या दोन भगिनी भेटल्या, म्हणल्या आमच्या बाबा गावात डास नाहीत. म्हटलं का नाल्याला पाणीच येत नाही की, त्यामुळे डास व्हायचा विषयच नाही, म्हणजे प्यायला पाणी नाही गावात, अशी परिस्थिती आहे. आणि मग ह्या परिस्थितीला जबाबदार कोण? दोन्ही पार्ट्या जबाबदार आहेत. सत्तेमध्ये कोण होतं? या दोन्ही पार्ट्या होत्या सत्तेमध्ये. त्यामुळं आम्ही जे हातात कामं घेतलेले आहेत, रस्ते प्रत्येक मळ्यामध्ये बघितलं आम्ही, प्रत्येक वस्ती आता पोलीस बऱ्यापैकी बाहेर विखुरलेला आहे, त्या ठिकाणी रस्ते नाहीत, गटार नाहीत, प्यायची पाण्याची व्यवस्था नाही. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. मी 8 कोटी रुपये निधी रस्त्यासाठी आणला. माझ्याकडे सत्ता नाहीये तरी 8 कोटी निधी रस्त्यासाठी आणला, रस्त्यावरती खर्च केला, ते रस्ते आता झालेले आहेत. आता सत्ताधारी पैसे मागण्याचे प्रस्ताव देत नाहीत. नगरपालिकेत काय कारभार चाललाय, प्रत्येक वार्डात जावा, माणसं किती ओरडत आहेत बघा. त्यामुळं आमच्याकडे सत्ता नसताना सुद्धा आम्ही पैसे दिले आणि जर आमच्याकडे सत्ता दिली तर वर्षाला 50 कोटी रुपये राज्य सरकारच्या आणायची जबाबदारी पलसाला.
प्रशासक निवडणुकाच्या मुक्ती झाल्यानंतर प्रशासक लागला आणि ते पलूस नगरपालिकेला लागला नाही, अख्ख्या महाराष्ट्रात प्रशासक आला. त्यामुळं आणि हा प्रशासक आहे म्हणजे हा अधिकारी आहे, हा अधिकारी सुद्धा बोगस आहे, कारण त्यांनी मिळूनच कार्यक्रम सगळा केलेला. आमच्याकडे सगळे आकडेवारी आहे, फक्त आचारसंहितेमुळे आम्हाला बोलतायत.
थांबा थांबा, भैया पुढे थांबा, भैया पुढे.